आणि मी स्वामींचं म्हणजे इथे मठात वगैरे मला जाणं काही व्हायचं नाही, म्हणजे मी नाही जायचे, पण नामस्मरण मी सतत करत राहायचे. तर मी मनोमन सतत म्हणायचे की मला आरतीला जायचं आहे, मला मठ माहीत करून घ्यायचं आहे, मला नित्यसेवा करायची आहे. पण काय माहिती सकाळी उगवल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपली सगळी महिलांची धावपळ असते. त्याच्यात माझ्यात म्हणजे मी माझं बुटीक आहे आणि मी एका कॉलेजमध्ये शिकवण्याचं काम पण करते. फॅशन डिझायनिंग झाल्यामुळे तिथं शिक्षिका म्हणून काम करते मी. तर मग अशी उगवल्यापासून ते संध्याकाळपर्यंत सगळे अशी म्हणजे नाही का धावपळ धावपळ. मग असं नेहमी म्हणायची मला नित्यसेवा करायची आहे, मला मठात जायचं आहे, मला बाकीच्या माझ्याकडे एक शिवण कामासाठी एक माझ्याकडे ताई यायच्या, तर त्या जायच्या मठामध्ये वगैरे. त्या नेहमी म्हणायचे, मी त्यांना बघून असं वाटायचं मला की यार मी पण असं गेलं पाहिजे मठामध्ये, मला पण इतकं करता आलं पाहिजे खरं. पण ते म्हणतात ना, जोपर्यंत स्वामींची इच्छा होत नाही तोपर्यंत स्वामी बोलवत नाहीत असे. आणि मग मी तरी पण म्हणायची, मी नामस्मरण करायचे. मी अक्कलकोटला माझ्या दोन तीन वेळा जाऊन आले. त्याच्यानंतर अक्कलकोटला मी जेव्हा गेले होते, आपसुकच माझ्या डोळ्यातून म्हणजे नाही का पाणी आलं. आणि मी म्हटलं स्वामी माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, मला येऊ द्या, मला मठामध्ये येऊ द्या, माझ्याकडून आरती वगैरे होऊ द्यात. तर <clears throat> लॉकडाऊनच्या म्हणजे मला असे एक ना अनेक असे मला छोटे छोटे असे भरपूर अनुभव आले. पण मला असं वाटतं की ते सगळं स्वामी म्हणजे स्वामींच्या माध्यमातून होतंय, सगळं स्वामी करतात. आणि मनापासून नामस्मरण केलं की स्वामी नक्की आपल्या पाठीशी असतात. लॉकडाऊनमधला एक छोटासा किस्सा सांगते. माझ्या म्हणजे मिस्टरांचा प्रायव्हेट जॉब होता, तर लोकं कमी केली कंपनीतून, तर त्यांचा जॉब गेला. आणि मी पण एका कॉलेजमध्ये शिकवायचं काम करत होते. तर माझ्या इथे रेंजचा इश्यू असल्यामुळे टेक्निकल जॉब मला ऑनलाईन क्लास वगैरे घ्यायला लागायचे. तर मला मनात नसतानाही तो जॉब मला हे करायला लागला. मी त्यांना म्हटलं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला मनात नसताना तो जॉब सोडावा लागला. आणि मग असं झालं की त्यांचाही जॉब गेला, माझाही. मग आता काय करायचं? मी मग देवापुढे बसले, स्वामींना म्हटलं स्वामी आता आमची काळजी तुम्हालाच म्हटलं, आता तुम्ही बघा काय करताय. मग लॉकडाऊन नंतर मग कॉलेजमधून फोन आला, ते म्हणाले की मॅडम पिंपरी चिंचवडकडून आपल्याला म्हणजे बॅच सुरू होत आहेत. ज्या कोविडमध्ये ज्या आपल्या भगिनी ज्यांचे मिस्टर गेले, म्हणजे एकल महिला होत्या त्या, तर त्यांना शिकवण्याची जबाबदारी जवळजवळ 1 ते 1.5 वर्षाचा तो जो क्लास होते ते, तर ते माझ्याकडे ते काम आलं आणि त्या महिलांशी मला एकरूप होऊन त्यांना शिकवता आलं. आणि अजून एक मगाशी त्या ताईंनी मोबाईलचा जसा किस्सा सांगितला तसा माझाही मोबाईल रस्त्यावर पडला होता, त्याच्यावरून ट्रक गेला, पण त्या मोबाईलला साधा हे पण नाही आला. मी म्हटलं आठवड्यापूर्वी घेतलेला मोबाईल आणि कसा कसा घेतला मला माहिती होतं, त्याच्यामुळे म्हटलं पण एक साधा त्याला एक क्रॅशसुद्धा नाही आला. त्याच्याच दुसऱ्या दिवशी मेट्रोचं काम सुरू होतं.
गाडीच्या मध्ये एक सळई आली, म्हणजे मोठीच्या मोठी, ती अडकून गाडी थांबली. पण दोन चार व्यक्ती पळत आले, म्हणाले की मॅडम खरंच तुमचं नाही दैव बलवत्तर म्हणाले, नाहीतर या ठिकाणी काही घडू शकत होतं म्हणे, की गाडी स्लिप होत होती आणि तुम्ही हेत होता. मी घरातून निघाल्यापासून जे स्वामींचं नाव माझ्या तोंडात असतं ते संध्याकाळी झोपेपर्यंत अजिबात म्हणजे जितकं शक्य होईल तेवढं नामस्मरण करते मी. आणि त्याच्यामुळे असे एक ना अनेक असे मला छोटे छोटे खूप सारे अनुभव येतात. म्हणून मी आणि आत्ता सहज मी मागच्या माझ्या दुकानात काम करायला एक मुलगी होती, ती मागच्या वर्षी इथे होती गुरुचरित्राला. ती मला म्हणत होती, मॅडम चला खूप छान असता हो, बघा तुम्ही तिथला अनुभव घ्या. पण मी नाही, मला वेळ नाही, मला नाही जमणार, तुझा माझं असतं नामस्मरण वगैरे चालू. पण काय माहिती ह्या वेळेस मी ठरवलं आपण बसायचं. माझ्याकडे पोती नव्हती, काही नव्हती, मी सगळं आदल्या दिवशी आणलं आणि आपसूक म्हणजे स्वामींनी बोलवून घेतलं आणि ते करून घेतलं माझ्याकडून. तुझी इच्छा होती ना, ये आता आणि कर आणि कर असं. श्री स्वामी समर्थ.